नमस्कार, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लाडकी बहीण संदर्भात चर्चा करणार आहोत. बघा, काल 35 लाख महिलांच्या लाडक्या ताईंच्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत आणि आज 67 लाखापर्यंत लाडक्या ताईंच्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. म्हणजेच बघा, एकूण अगोदर 2 कोटी 34-33 लाखापर्यंत लाडक्या ताईंचे लाडक्या बहिणींचे फॉर्म हे याच्यामध्ये घेतलेले होते. आता काही ताईंचे त्रुटीमध्ये फॉर्म पडलेले होते, आता ते सुद्धा त्यांच्या त्रुटी वगैरे सर्व निघालेले आहेत आणि एकूण आकडा आता 2 कोटी 40 लाख महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहेत. आता कालसुद्धा बऱ्याच ताईंच्या खात्यावरती पैसे पडलेले आहेत आणि आजसुद्धा 9 वाजेच्या समोर पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहेत. तुमच्या खात्यावर आतापर्यंत किती पैसे आलेले आहेत तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा काही ताईंना अजून आलेले नाहीत, आता ते टप्प्याटप्प्याने घेत आहेत. आता 2 कोटी 40 लाख महिलांना एकदाच देऊ शकत नाही, त्याच्यामुळे काल 35 लाख झाले, आज 67 लाख आहेत, परत उद्या काही 40-50 लाख असतील. असे करून करून 4-5 दिवसामध्ये सर्व 2 कोटी 40 लाख ताईंच्या खात्यावरती पैसे हे सरकार टाकणार आहेत. आता निवडणूक झाली, नंतर मुख्यमंत्री मंत्रिमंडळ सर्व संपन्न झालं, तर लोकांना असं वाटत होतं मागाशी की भेटते की नाही भेटते, आता ही योजना चालणार की नाही. तर आता त्या सर्व शंकांचं निराकरण झालेलं आहे. पैसे कालच खात्यावरती पडलेले आहेत, आजसुद्धा पडत आहेत आणि येत्या 4-5 दिवसामध्ये सर्वच्या सर्व जेवढे फॉर्म हे योग्य आहेत तेवढ्या 2 कोटी 40 लाख ताईंच्या खात्यावरती पैसे पडणार आहेत. तर बघा, त्यांनी वचननाम्यामध्ये सांगितलं होतं महायुतीच्या सरकारने की आम्ही निवडून आल्यावरती आम्ही 1500 रुपयाच्या जागी 2100 रुपये हे लाडक्या ताईंना लाडक्या बहिणींना देणार आहोत. तर आता ते 2100 रुपयेसुद्धा हप्ता हा वाढ होणार आहेत, पण आता सध्या जो काल हप्ता पडलेला आहे आणि आज पडत आहेत आणि 4-5 दिवसामध्ये सर्व ताईंच्या खात्यावरती पडणार आहेत, तर तो हप्ता 2100 रुपयाचा नसून तो 1500चा हप्ता आहे आणि फेब्रुवारी महिन्यापासून 1500 रुपयाच्या ऐवजी हा 2100 रुपयाचा हप्ता सुरू होणार आहे. आता सहावा हप्ता सध्या हा चालू आहे, हा 1500 रुपयाचा आहे, 2100 रुपयाचा नाहीत. पण फेब्रुवारी किंवा फेब्रुवारीच्या समोर 1500 रुपये हा हप्ता कट होणार आहेत आणि 2100 रुपयाचा हप्ता हा सुरू होणार आहेत. तर बघा, काही ताईंना काय झालं होतं, मागे त्यांनी सर्किटने नियम लावलेला होता, त्याच्यानुसार फॉर्म हे एकदम कटाक्षपणे तपासले गेले की काही डॉक्युमेंटमध्ये त्रुटी आहेत का किंवा अशी कोणती एखादी लाडकी ताई लाडकी बहीण आहेत का की ती एकाच वेळेस अनेक योजनांचा लाभ घेत आहेत. बघा, आता वयोवृद्ध पेन्शनसाठी वय किती आहे या योजनेचं? 65 वर्ष आणि <coughs> सॉरी, वयोवृद्ध पेन्शन कोणत्या वयापासून समोर सुरू होतं? 65 वर्षापासून. आणि लाडकी बहीण ही योजना अगोदर 60 वर्ष वय ठेवलेलं होतं, नंतर 64 वर्ष करण्यात आलं. म्हणजे अशी एखादी महिला असू शकते की ती वयोवृद्धाचं सुद्धा पेन्शन घेत आहेत आणि लाडकी बहीणचं पेन्शनसुद्धा घेत आहेत. तर मागे जो सरकुटनी नियम लावला होता त्याच्यानुसार कागदपत्र एकदम कटाक्षपणे तपासलं गेलं आणि त्यानुसार ज्या ज्या ताई एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत होत्या किंवा त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी होती, समजा रहिवासी योग्य नाही टाकलं, आधार कार्ड योग्य नाही टाकलं, TC वगैरे असे काही डॉक्युमेंट जे महत्त्वाचे होते त्याच्यामध्ये त्रुटी निघाली, ते फॉर्म पेंडिंगमध्ये पडलेले आहेत, म्हणजे ते सध्या ॲक्सेप्ट केलेले नाहीत. आता 2 कोटी 40 लाख हे फॉर्म हे या योजनेनुसार योग्य आहेत आणि तेवढ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ हा भेटणार आहेत. तुमच्या खात्यावरती अजून पैसे आलेले नसेल तर काळजी करण्याची काही गरज नाहीत. पैसे हे टप्प्याटप्प्याने येत आहेत. काल 35 लाख महिलांच्या खात्यावरती आले, आज 67 लाखापर्यंत महिलांच्या खात्यावरती येणार आहेत आणि 4-5 दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले तुम्ही ते सांगा. बघा, मागे सरकारने नियम लावला होता त्यानुसार सर्वच ताईंना एकदम पूर्ण हप्ते भेटलेले नाहीत. 5 हप्ते याच्या अगोदर भेटलेले आहेत, 1,500 प्रमाणे 7,500 रुपये. तर काही ताईंना एक हप्ता भेटला, काहींना 2 भेटले, काहींना 3 भेटले, काहींना पूर्ण 5 भेटले, काहींना हे भेटलेलेच नव्हते, त्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये होते. नंतर अंगणवाडी ताई सेविकाकडे जाऊन त्यांनी फॉर्म ते डबल रिसबमिट केले, त्याच्यानुसार फॉर्मची सर्व त्रुटी निघून गेले. तर अशा ताईंना, अशा लाडक्या बहिणींना हे पूर्ण याच्या अगोदरचे 5 हप्ते आणि हा 6वा हप्ता म्हणजे 7,500 ते आणि 1,500 हे 8-9 हजार रुपये हे खात्यावरती काल काही ताईंच्या पडलेले आहेत आणि आजसुद्धा पडणार आहेत. म्हणजे ज्या ताईंना आतापर्यंत एकही रुपया भेटला नव्हता त्यांच्यासाठी सुद्धा एकदम आनंदाची बातमी आहे की मागचे पूर्ण 5 हप्ते भेटायला लागले आणि आता 6वा हप्ता हा सुद्धा भेटायला लागला आहे. तर तुमच्यापैकी किती ताईंना, किती लाडक्या बहिणींना अगोदर एकही हप्ता भेटला नव्हता आणि डायरेक्ट हे 9,000 रुपये आलेले आहेत, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कळवायची आहेत आणि कोणत्या ताईंना, कोणत्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती हप्ते भेटलेले आहेत ते सुद्धा तुम्ही सांगायचे आहेत. तुम्ही या चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.